नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
12 जुलै 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 3208 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 943 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 968. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 390 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच कराडमध्ये हलवा कांदा 150 क्विंटल, जास्तीत दर मध्ये 1800, सर्वसाधारण दर 1800. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 10,184 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1100. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 693 क्विंटल, जास्तीत दर मध्ये 1150, सर्वसाधारण दर 1100. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा 6 क्विंटल, जास्तीत दर मध्ये 1800, सर्वसाधारण दर 1750. तसेच वडूज लाल कांदा 50 क्विंटल, जास्तीत दर मध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.
हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद.